आम्ही रोज शाळेत येणार. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेत येणार. नवी नवी दोस्ती, सगळ्यांशी मैत्री. नवी नवी दोस्ती, सगळ्यांशी मैत्री. इथे आम्ही सारे शिकणार. आम्ही रोज शाळेत येणार. इथे आम्ही सारे शिकणार. आम्ही रोज शाळेत येणार. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेत येणार. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेत येणार. आम्ही रोज शाळेत येणार. आम्ही रोज शाळेत येणार. धन्यवाद. साईराम.
व येथे उपस्थित पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, साईराम. श्री सत्यसाई शाळेचा आज वर्धापन दिन आहे. पंचावन्न आजपासून पंचावन्न वर्षांपूर्वीच म्हणजेच एकोणीस जून एकोणीसशे सत्तर रोजी आपल्या शाळेची स्थापना झाली आहे. आजच्या या खास दिवशी मला तुम्हा सर्वांशी बोलायची संधी मिळाली आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. आपल्या शाळेने आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञान दिले नाही, तर सत्य, धर्म, अहिंसा, प्रेम, शांती हे सर्व महत्त्वाचे गुण सुद्धा दिले आहेत. सत्य म्हणजे नेहमी खरे बोलायचे, धर्म म्हणजे चांगले काम करायचे आणि योग्य मार्गावर चालायचे. अहिंसा म्हणजे कोणालाही त्रास द्यायचा नाही. प्रेम म्हणजे सर्वांवर प्रेम करायचे, मदत करायची. शांती म्हणजे मन शांत ठेवायचे, भांडण करायचे नाही. हे सर्व गुण आपल्याला चांगली व्यक्ती बनवण्यात व जीवनात यशस्वी होण्यास मदत करतात. आपल्या शाळेने आपल्याला खूप काही दिले आहे. मला अभिमान आहे की आपण सर्वजण या शाळेचा एक भाग आहोत. आपल्या शाळेला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महेश मोरे, तुमच्या आमच्या शाळेचा इयत्ता चौथीमधील विद्यार्थी. मला तुम्हाला हे पत्र माझ्या शाळेबद्दल भावना व्यक्त करण्यासाठी मी लिहिले आहे. माझी शाळा मला खूप आवडते, कारण शाळेतील मित्रमैत्रिणींचं नातंही खूप खास असतं. शाळेत सोबत हसणे, खेळणे, अभ्यास करणे आणि अनेक गोष्टी एकमेकांसोबत वाटून घेणे या साऱ्या मैफिलीत शाळेत येण्यासाठी मज्जा खूप आनंदाची असते. शाळेतील शिक्षक म्हणजे आपले दुसरे पालक. त्यांनी दिलेली शिकवण, मार्गदर्शन आणि संस्कार हे जीवनाच्या वाटेवर यशस्वीपणे वाटचाल करताना अनुभव सोबत राहतात राहतात. शाळेतील ओढ लावणारी अन शाळेतील आनंद उत्सव म्हणजे शाळेला शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन. हा एक उत्सवाचा आणि आनंदाचा क्षण असतो. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, गाणी आणि नृत्ये सादर करण्याची संधी मिळते. शाळेतील क्रीडा दिन, विविध स्पर्धा आणि मैदानी खेळ मुलांच्या शारीरिक आणि मा मानसिक विकासासाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणून शालेय जीवनात मैदाना मैदानी खेळ खेळण्यास ओढ असणे आवश्यक आहे. शाळेतून आयोजित केलेल्या सहली मुलांसाठी एक मजेदार अनुभव असतो. नवीन ठि ठिकाणे पाहुणे, मित्र मैत्रिणींसोबत वेळ घालवतात अन अनेक गोष्टी शिकायला मिळतात. शाळेत मिळालेले ज्ञान, विविध विषयांची माहिती आणि अभ्यासातून मिळालेले अनुभव आयुष्यभर उपयोगी ठरत असतात. हीच आयुष्यभराची पायाभरणी आहे असते. शाळेतील शिस्त, नियम आणि वेळेचे महत्त्व आपल्याला जीवनात पुढे जाण्यासाठी मदत करतात करते. शाळेत येऊन मला खूप आनंद मिळतो. शाळेतील प्रत्येक गोष्ट मला खूप प्रेरणा देते आणि चांगल्या शिक चांगले शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देते. साईराम. धन्यवाद.
आवडते मज मनापासून शाळा, लाविते लढाई कसा.
माऊली बाळा. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लढाई जसा माऊली बाळा. हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी. हसुनी हसवणी खेळणी सांगुनी गोष्टी, आम्हास आमचे गुरुजन शिक्षण देती. देतेच बंधू प्रेमाचे नातळे, मग देश कार्य करण्याला वाकडे. परवा नाव शाळेचे चौकडे, लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा. ही देशासाठी तयार करते बाळा, ही देशासाठी तयार करते बाळा. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लढाई जसा माऊली बाळा. लाविते लढाई जसा माऊली बाळा, लाविते लढाई जसा माऊली बाळा. साईराम.
शाळेला शाळेला यायचं, इथं येऊनी वाचायला शिकायचं. इथं येऊनी लिहायला शिकायचं. शाळेला शाळेला यायचं, इथं येऊनी वाचायला शिकायचं. इथं येऊनी लिहायला शिकायचं. दुपारचे बारा वाजले हो, शाळेची घंटा झाली हो. दुपारचे बारा वाजले हो, शाळेची घंटा वाजली हो. बाईनी.
सर आले हो. बाईनी सर आले हो. इथं येऊनी वाचायला शिकायचं. इथे येऊनी लिहायला शिकायचं. पहिला तास भाषेचा, माय मराठी मातेचा. नाचूनी कविता म्हणायच्या. नाचूनी कविता म्हणायच्या. इथं येऊनी म्हणून दाखवायच्या. शाळेला शाळेला यायचं, इथं येऊनी वाचायला शिकायचं. इथं येऊनी लिहायला शिकायचं. दुसरा तास गणिताचा, हिशोब साऱ्या जीवनाचा. दुसरा तास गणिताचा, हिशोब साऱ्या जीवनाचा. तपशील सबंध खर्चाचा. तपशील सबंध खर्चाचा. इथं येऊनी समजून घ्यायचा. इथं येऊनी समजून घ्यायचा. शाळेला शाळेला यायचं.
इथं येऊनी वाचायला शिकायचं. इथं येऊनी लिहायला शिकायचं. इथे येऊनी वाचायला शिकायचं. इथं येऊनी लिहायला शिकायचं. धन्यवाद. साईराम.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी विहिरी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी विहिरी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जन्माचूचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जन्माचूचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले.
झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडामधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परियाणीच्या गोष्टी करती अन प्रयोग जादूचे. परियाणीच्या गोष्टी करती अन प्रयोग जादूचे. शाळा असली आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असली आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण भेटाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण भेटाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला.